घोरपड वन्यप्राणी यांच्या गुप्तांग तस्करी प्रकरणी सोलापुरातील तीन जणांना अटक करण्यात आली. सोलापूर वन विभाग कार्यालयानं ही कारवाई केली.
मिळालेल्या गुप्त माहितीवरून सोलापूर रेल्वे स्टेशनवर आरोपी घोरपडीचं गुप्तांग विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्यानुसार सकाळपासून सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली होती. संशयित आरोपी एका चारचाकी गाडीतून घोरपडीचं गुप्तांग विक्रीसाठी घेऊन आले होते. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ठरल्याप्रमाणे खबऱ्यानं त्यांना ओळखलं आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांना पकडून ताब्यात घेतलं. झडती घेतली असता त्यांच्याकडं एकशे एक्कावन्न घोरपडींचे गुप्तांग मिळून आले. घोरपडी वन्यप्राणी हा वनविभागाच्या वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्यूल एकमध्ये येत असून अतिउच्च दर्जाचं त्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याची शिकार करणं आणि विक्री करणं याला दहा हजार रुपये दंड आणि सात वर्षे सक्तमजुरीची शिक्षा आहे. या कारवाईसाठी मानद वन्यजीव रक्षक सातारा रोहन भाटे तसंच हेमंत केंजळे कराड यांनी केली. अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक डॉक्टर क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सोलापूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहित कुमार गांगर्डे, वनपाल रुकेश कांबळे, इरफान काझी, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशैल पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे, रमेश कुंभार, सुरेश कुर्ले, रेणुका सोनटक्के, अनिता शिंदे, नितीन चराटे, वाहनचालक कृष्णा निरवणे यावेळी उपस्थित होते. या प्रकरणी विठ्ठल सुग्रीव पाटोळे वय एकोणतीस, सुग्रीव रंगनाथ पाटोळे वय साठ, दोघे राहणार पिंपळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड आणि बाळासाहेब लक्ष्मण डोरले वय चौतीस, राहणार चिखलबीड यांना अटक करण्यात आली.